माझ्या सर्व मित्रांनो, ही बातमी पहा शिवशाही बसलेल्या आगीची. अशा घटना घडू नये म्हणून मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती डिटेल कारण मीमांसा केली आहे. तसेच गाड्यांचं मेंटेनन्स चांगलं केलं पाहिजे आणि इथं जे कारण देण्यात आलं शॉर्ट सर्किटचं, म्हणून सावध राहा आणि केव्हाही तुमची जी गाडी आहे ती पूर्ण तपासणी केल्याशिवाय आवाराच्या बाहेर काढू नका, नाहीतर असे प्रॉब्लेम येतात. आणि जो मेंटेनन्स स्टाफ असेल त्यांनीसुद्धा गाड्या पद्धतशीर तपासाव्या.